બૌધ ગાય બૌદ્ધ મહાવિહાર મુક્ત બૌદ્ધ ગાય બૌદ્ધ વિહાર ભિક્પુ સંઘા તાબ્યા દિલે कसे नाही आवाज कुणाचा आगत भगवान बुद्धांचा तागत भगवान गौतम बुद्धांचा

या विहारामध्ये म्हणजे एकोणीसशे एकोणनव्वद एकोणपन्नासचा कायदा जो जुना कायदा आहे तो कायदा रद्द व्हावा ही प्रमुख मान्य आहे आणि त्यासाठी गेले पंधरा दिवसापासून तिथे विविध देशातील हे म्हणजे कायद्यानुसार आपल्या संविधानाच्या कायद्यानुसार दिलेल्या अधिकारानुसार ते म्हणजे तिथे अन्स म्हणजे उपोषण करतात अन्न त्याग आंदोलन करतात करता। परंतु त्यांना आज रोजी तिथे विनाकारण तिथले शासन जे आहे तर ते बिहार शासन हे बिना कारण त्यांना ब्रिटिश पंचवीस ते तीस विकूंना म्हणजे उचलून नेत आहे पंचवीस पंचवीस परंतु शांततेच्या मार्गाने सर्व आंदोलन चालू आहे आणि तथाकथांनी सांगितलेलं आहे की जगामध्ये आपला म्हणजे बौद्ध धर्म जो आहे तर तो शांतीचा संदेश देतो आणि त्यासाठीच हे जे आहे तर आमची प्रमुख मागणी अशी आहे की आपल्या माध्यमातून की जे तिथं आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाला भारतीय दलित अंधारचा पाठिंबा आहे आणि त्याचबरोबर सर्वात महत्वाचं जे आहे की हा जो, जो कायदा आहे तो झाला पाहिजे कारण आपल्याकडे जो आहे की संविधानाने एकोणीसशे पन्नासच्या नंतर संविधान लागू झालं आणि मग तो काही देशाच्या बाहेर नाही ना आणि म्हणून आपल्याला म्हणजे सांगायचं एवढंच आहे की भिकुमर जे अन्याय होत आहे आणि ते बौद्ध विहार जे आहे तर हे जगामध्ये एक म्हणजे बुद्धांचं तीर्थस्थान आहे आता तुम्ही सांगा की जसं समजा राम मंदिर तयार झालं तिथं जी ट्रस्टी आहे ते सर्व हिंदू आहे बरोबर आहे चर्च मध्ये जे आहे तर ते ख्रिश्चन आहे मग बौद्धाच्या मंदिरामध्ये इतर का हा सर्वात महत्वाचा प्रश्न आहे आणि आमची अशी मागणी आहे की तिथे ते, ते, ते जे बौद्ध विहार आहे ते पूर्णपणे हे बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावं ही प्रमुख मागणी आहे आणि ह्या आंदोलनासाठी आमचं भारतीय दलित सामाजिक संघटनेच्या वतीने आज भारतीय या सामाजिक संघटनेच्या वतीने माननीय विभागीय आयुक्त यांना निवेदन देण्यात आलं यामध्ये अत्यंत महत्वाच्या मागणीच निवेदन आहे बौद्ध महाबोधी विहार जे आहे हे धर्मगुरुच्या नावे करण्यात यावं आणि त्या ठिकाणी अनेक वर्षापासून जे काही धर्मगुरु हे आंदोलन करत आहेत त्यावरती येथील जे काही सत्ताधारी आहेत यांच्या सांगण्यानुसार पोलीस भंतीजीवन अन्याय करीत आहेत रोजचे भंतीजीवन यशस्थ करत आहेत त्यांना मध्ये टाकत आहे याचा आम्ही भारतीय दलित पांथरी या सामाजिक संघटनेच्या वतीने निषेध करतो आणि येणाऱ्या तीन तारखेला जे काही सर्व धम्मगुरू मिळून या ठिकाणी जे आंदोलन होणार आहे या आंदोलना भारतीय दलित दलितांतर या सामाजिक संघटनेच्या वतीने आम्ही पाठिंबा जाहीर करत आहोत खरं म्हणजे आपल्याला माहित असेल की केंद्रीय मंत्री अमित शाह सारखे जे काही कायद्याला जाणणारे कायद्याचे मंत्री आहेत परंतु जनत हे मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल आत्मानजनक असे वक्तव्य करतात आणि म्हणून याचाही आजच्या या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून मी त्यांचाही या ठिकाणी धिकार करतो आणि खरं म्हणजे जर हे आंदोलनाला आम्ही पाठिंबा दर्शवत आहोत जर असं चालत राहिलं तर भारतीय दलित पांथर जर आंदोलन छेडील संपूर्ण भारतीय दलित महाराष्ट्र आंदोलन राहील असा इशाराही भारतीय दलित पांथरच्या वतीनं आज या ठिकाणी मी देत आहे भारतीय दलित पांथरचा भारतीय दलित उत्तर आहे बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा भारतीय दलित घरने आंदोलन मोठ्या प्रमाणात करण्यात आले त्याचबरोबर ऍडिशनल कमिशनर आदरणीय नांदगावकर सर यांना निवेदन देण्यात आलं आणि या निवेदनात सांगितले गेले की बौद्ध गया हे बौद्धांचं समदास्थान आहे जगामध्ये नंबर एक असं बौद्ध विहार आहे आणि या बौद्ध विहारामध्ये जे काही ट्रस्टी आहेत हे ट्रस्टी चार हिंदू आणि चार बौद्ध आणि एक कलेक्टर तर कलेक्टर सुद्धा तिथलाच जो असतो तो हिंदूच असतो आणि म्हणून त्यांचं बहुमत होतं आणि हळूहळू त्या बौद्ध विहाराच्या सौ बाजूने कब्जा केला जातोय आणि भिकू त्याच न्याय हक्कासाठी तिथं लढता आहेत आमरण उपोषण करता आहेत आणि जाणीवपूर्वक हे पाटणा शहरातील जे काही नितीश कुमार आहेत हे मंत्री जाणीवपूर्वक पंचवीस पंचवीस भंती जिल्हा उचलून त्या दवाखान्याच्या नावावर ते नेत आहेत कारण हे जे काही आंदोलन चालू आहे शांततेच्या मार्गाने चालू आहे कुठलंही म्हणजे तथाकथांनी सांगितलेलं आहे की शांतीचा मार्ग दया क्षमा शांती तेथे मानवाची वस्ती आणि बुद्धाचा ही जी शिकवण आहे की शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं आहे आणि म्हणून शांततेच्या मार्गानेच आम्ही आज विभागीय आयुक्त कार्यालयावर निदर्शने करून त्यांना आंदोल हे दिलेलं आहे तीन तारखेला या विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये पूर्ण बौद्ध समाजाच्या वतीने बहुजन समाजाच्या वतीने भिक्खू संघाच्या वतीने जे निदर्शन केले जाणार आहेत त्या निदर्शनाला भारतीय दलित दलितांतरचा पाठिंबा आहे जा आम्ही हजारोच्या संख्येने त्यामध्ये सहभागी होणार आहे परंतु सर्व जनतेला आम्ही आवाहन करू इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने या विभाग आयुक्त कार्यालयावर यावं आणि शासनाला जाग आणावी की जे करून बौद्धांचं जे तीर्थस्थान आहे ते ही बौद्धाच्या भिक्खू संघाच्या पादात देण्यात यावी आणि जो काही जुना कायदा जुना कायदा आहे एकोणीसशे एकोणपन्नासचा तो रद्द करावा अशी प्रमुख मागणी आहे आणि आमचा पूर्णपणे